Audio Jungle. Audio Jungle.
माझी कविता आहे ती वातावरणाबद्दल आहे. परवा दिवशी 16 सप्टेंबर आहे, ओझोन डे आहे, ओझोन दिवस आहे. ओझोन थर जतन करण्यासाठीच आहे. त्यासाठी पर्यावरण संवर्धन जी गरज आहे त्याबद्दल लिहिलं आहे मी. पर्यावरण संवर्धन तुम्हास गरज भासली, पर्यावरण संवर्धन तुम्हास गरज भासली, तोडलीस का माणसा तू, तोडलीस का माणसा तू निसर्गातली वृक्षवेली, तोडलीस का माणसा तू निसर्गातली वृक्षवेली. पर्यावरण ऱ्हास झाला, पर्यावरण ऱ्हास झाला, भोगतो कर्माची फळं, पाऊस येना वेळेवर, पाऊस येईना वेळेवर, कोरडा पड घरानळ, पाऊस येईना वेळेवर, कोरडा पडे घरात नळ. ग्लोबल वॉर्मिंगची कृती, ग्लोबल वॉर्मिंगची कृती, ओझोन थर कमी होईल. ग्लोबल वॉर्मिंगची कृती, ओझोन थर कमी होईल, कासावीस हो जीवसृष्टी. आणि म्हणून जीव हा कासावीस होतोय. मी एक शिक्षिका आहे म्हणून कविता लिहिलेली आहे. कासावीस हो जीवसृष्टी, तापली खालीवर होईल. कासावीस हो जीवसृष्टी, तापली खालीवर होईल. जंगल तोडी करुणिया, जंगल तोडी करुणिया, वन्य प्राणी येतसे दारा. जंगल तोडी करुणिया, वन्य प्राणी येतसे दारा. धोका जीवा लेकरा बाळा, धोका जीवा लेकरा बाळा, घावा सहन करी धरा. धोका जीवा लेकरा बाळा, घावा सहन करी जीवा. म्हणजे काय झालेलं आहे, आपण नॅशनल पार्क जे बघतो मुंबईचं, बोरिवलीचं, त्याच्या जवळच्या घरं जी आहेत ती आपण जंगल तोडल्यामुळे काय झालेलं आहे, ते प्राणी मात्र हे आपल्या घरापर्यंत येत आहे, म्हणून हे लिहिलेलं आहे मी. त्यानंतर म्हणून माणसा तू काय केलं पाहिजे, तू खडबडून हो जागा, तू खडबडून हो जागा, अरे डोळा पट्टी उघड, नाहीतर तुझं काही खरं नाही. जाऊ दे डोळ्यावर झापड, जाऊ दे डोळ्यावर झापड. मग काय केलं पाहिजे, उपाय केला पाहिजे आपण. झाडं लाव झाडं जगव, झाडं लाव झाडं जगव, प्लॅस्टिक तू कमी वापर, पाणी वाचव पाणी वाचव निजिरव, सेंद्रिय खत वापर कर. आणि एवढं सगळं उपाय जर केलं तर काय होणार आहे, उपाय सारं केलं तर, उपाय सारं केलं तर पिढी पुढं जगल सहज. जर आपण हे उपाय केले तर आपली पुढची पिढी आहे ते श्वास घेणार आहे. म्हणून म्हटलंय उपाय सारं केलं तर पिढी पुढं जगल सहज, पर्यावरण संवर्धन होऊन बसली काळाची गरज, पर्यावरण संवर्धन होऊन बसली काळाची गरज. धन्यवाद सर.
साहेब कांबळे, निपाणी जळगाव यांनी आपली कविता सादर करण्यासाठी यायचं आहे. यानंतर अनंत करजवकर.